पहलगाम हल्ल्यातील शहीद संतोष जगदाळे यांच्या मुलास शासकीय सेवेत सामावून घेण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा पुणे मनपा आयुक्तांना दूरध्वनी. पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यात मृत्युमुखी पडलेले पुण्यातील संतोष जगदाळे यांच्या मुलगी आसावरी जगदाळे हिला शासकीय सेवेत सामावून घेण्याचे निर्देश उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले. याबाबत त्यांनी नवल किशोर राम, आयुक्त, पुणे महानगरपालिका यांच्याशी दूरध्वनीवरून संवाद साधत आवश्यक कार्यवाही करण्यास सांगितलंय. पहलगाम हल्ल्यानंतर मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांच्या कुटुंबियांना आधार देण्यासाठी उपमुख्यमंत्री शिंदे यांनी पुण्यातील जगदाळे कुटुंबियांची भेट घेतली होती. यावेळी त्यांनी संतोष जगदाळे यांच्या पत्नी प्रगती जगदाळे व मुलगी आसावरी जगदाळे यांचं सांत्वन केले. तसेच या कुटुंबाला आर्थिक स्थैर्य मिळावे आणि आसावरी जगदाळे हिला योग्य न्याय मिळावा यासाठी तिला शासकीय सेवेत सामावून घेण्याचं आश्वासन त्यांनी दिले होते. त्या आश्वासनांची पूर्तता करण्याच्या दृष्टीनं आता त्यांनी मनपा प्रशासनाला तात्काळ कार्यवाहीचे निर्देश दिल्याचं समजतंय. या निर्णयामुळे जगदाळे कुटुंबाला मोठा दिलासा मिळणार असून शासन त्यांच्या पाठीशी ठामपणे उभे असल्याचा संदेशही यामधून देण्यात आला आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.